सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
यानंतर मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील सरांना विनंती की आपण समारोपाच्या सत्रातलं मार्गदर्शन, मनोगत व्यक्त करावं. आदरणीय ठाले सर.
साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव वाकचौरे, संमेलनाच्या समारोपाला उपस्थित असलेले श्रीयुत अंबादासराव दानवे, संमेलनाचे स्वागताध्यक्ष विजयकुमार राऊत, प्राचार्य हजारे, श्रीयुत विवेक जयस्वाल, मराठवाडा साहित्य परिषदेचे डॉक्टर दादा गोरे, गणेश मोहिते, ज्येष्ठ पत्रकार ससो खंडाळकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर आणि तुम्ही म्हणजे आमचा आत्मा आहे, सर्व रसिक बंधू आणि भगिनींनो, मराठवाडा साहित्य परिषद जेव्हा स्थापन झाली त्रेचाळीसमध्ये आणि जी तिला पार्श्वभूमी होती तेव्हापासूनच समाजाशी जोडलेली. आज ती जोडली किंवा या दहा पाच वर्षामध्येच ती जोडली जोडली गेली असं नाही, तेव्हापासूनच मराठवाड्यातील मराठी समाजाचे, भाषेचे, एकूण मराठी समाजाचे जे काही प्रश्न असतील ते राजकीय स्वरूपाचे सुद्धा असतील, केवळ सामाजिक नव्हे सामाजिक असतील, या सगळ्या प्रश्नांशी ही साहित्य परिषद तिच्या जन्मापासून जोडलेली आहे. आणि म्हणून साहित्य परिषदेचे जे जे उपक्रम असतात, अगदी प्रतिष्ठान नियतकालिकासकट, साहित्य संमेलन तर आहेच आहे, तर हे जे सगळे उपक्रम असतात हे सगळे उपक्रम समाजाच्या जसे मराठी भाषेशी निगडीत असतात, मराठी वाङ्मयाशी निगडीत असतात, तसेच मराठी समाजाच्या प्रश्नांशी, ज्वलंत प्रश्नाशी सुद्धा निगडीत असतात. त्याची नोंद, त्याची दखल मराठवाडा साहित्य परिषद घेत असते. किंबहुना असं म्हणता येईल की आज मराठवाडा साहित्य परिषद नेहमीच समाजामध्ये किंवा समाजासंबंधी जे प्रश्न निर्माण होतात अशा प्रश्नांच्या शोधात असते, अशा प्रश्नांच्या शोधात असते. कारण या प्रश्नांवर हे जे प्रश्न निर्माण झालेले यावर काय उत्तर असू शकतं, याच्यासाठी काय करायचं, आमच्या परीनं, आमच्या लेखकांच्या परीनं, आमच्यामधल्या समीक्षकांच्या परीनं, मराठी भाषकांच्या परीनं त्याच्यावर तोडगा काढणं, मार्ग काढणं, उपाय सुचवणं, प्रसंगी टीका करणं अशी भूमिका कटुता येते त्याच्यातून. काही लोक नाराजही होतात, बऱ्यापैकी नाराज होतात. ती नाराजीही अंगावर ओढून घ्यावी लागते, सहन करावी लागते. काही वेळेला त्याचे परिणाम सुद्धा संस्थेला भोगावे लागतात, कारण समोरची व्यक्ती कोणत्या नजरेने त्या गोष्टीकडे पाहते त्याच्यावर ते सगळं अवलंबून असतं, त्याच्यावर ते सगळं अवलंबून असतं. आणि म्हणून हे सगळं करावं लागतं, जागरूकपणानं करावं लागतं. आणि म्हणून मराठवाडा साहित्य परिषदेची अलीकडची वाट या वीस पंचवीस वर्षाची आणि आधीची सुद्धा साहित्य संमेलनं जर आपण पाहिली तर या साहित्य संमेलनामध्ये लोकांना स्फोटक असेल वाटेल, इतरांना स्फोटक वाटेल अशा प्रकारचे विषय चर्चिले जातात. त्याच्यात जोखीम असते, सांभाळून बोलावं लागतं. मला असं वाटतं की अशा प्रकारचे जे काही स्फोटक विषय, स्फोटक विषय विषयांचा कळस आणि त्या चर्चेचा कळस आपण उद्घाटन समारंभ बाजूला ठेवू, ते त्याच्यात आपल्याला घ्यायचं नाही. परंतु बाकी जी चर्चा संबंध दोन दिवसामध्ये हा समारोपाचाही हे आपण बाजूला ठेवू, परंतु मधल्या याच्यामध्ये जी चर्चा झाली प्रत्येक वेळेला ती चर्चा जर आपण झाली आपण लक्षात घेतली तर ती नुसती उद्बोधक नव्हती, ती दिशादर्शक होती, थोडंसं अंगावर घेण्यासारखी सुद्धा होती. पण धीटपणानं, न घाबरता, न भीता, निर्भयपणानं या व्यासपीठावर जे जे आले आणि त्यांच्यासमोर जी जी संधी उपलब्ध झाली त्या संधीचं सोनं आपले जे काही विचार असतील प्रामाणिकपणानं मांडून मांडून काय होऊ शकतं, काय असायला पाहिजे आणि काय आहे या संबंधीचं दिग्दर्शन या साहित्य संमेलनातून झालं. हे संपूर्ण संमेलन एका अर्थानं स्फोटकतेच्या दिशेनं गेलेलं आहे. असं घडत नाही. कारण मराठवाडा साहित्य परिषद आपले उपक्रम राबवताना मला माहिती की नेहमी मनोरंजन तर करायलाच पाहिजे, थोडंफार मनोरंजन पाहिजे. सगळेच काही त्या तुमचे विचार ग्रहण करण्या इतपत समज असलेले असतातच असं नाही, काही मनोरंजनासाठी सुद्धा येतात. आणि म्हणून इतर साहित्य संमेलनांमध्ये इतर संस्थांची मला टीका करायची नाही, फक्त वास्तव समोर आणायचं. वीस टक्के उद्बोधन किंवा प्रशिक्षण आणि ऐंशी टक्के मनोरंजन अशा प्रकारची त्यांची स्थिती असते. आपल्याकडे साठ टक्के उद्बोधन, साठ टक्के प्रबोधन आणि चाळीस टक्के मनोरंजन अशा प्रकारे साहित्य परिषदेच्या साहित्य संमेलनाची उपक्रमांची रचना मराठवाडा साहित्य परिषद करीत असते. इतर सुद्धा, लहान मोठे सुद्धा, पण साहित्य संमेलनामध्ये जाणीवपूर्वक करतो, कारण हे सगळं समाजाशी निगडीत आहे. संस्था ही पहिले दिवसापासून समाजाशी निगडीत, कारण ही निजामी राजवटीच्या काळात उदयाला आलेली संस्था एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये स्थापन झालेली आहे. एकोणीसशे त्रेचाळीस मध्ये आपण हैदराबादमधून मुक्त झालेलो नव्हतो, किंबहुना तो अत्याचाराचा उच्चांक गाठणारा अशा प्रकारचा मराठी समाजावर उच्चांक गाठणारा अशा प्रकारचा तो कालखंड होता. तो कालखंड होता, ती राजवट होती आणि म्हणून त्या राजवटीची गरज, त्या राजवटीतली गरज लक्षात घेऊन त्यावेळेच्या आमच्या पूर्वसुरींनी आमच्या पूर्वसुरींनी ही साहित्य या साहित्य परिषदेची निर्मिती मराठी भाषेच्या आडून परवानगी घेऊन, राजाची परवानगी घेऊन, निजामाची परवानगी घेऊन की आम्हाला हा उपक्रम करायचा आहे, या उपक्रमाला परवानगी द्या. परवानगीशिवाय चार माणसं एकत्र येऊ शकत नव्हती आणि कार्यक्रमही घेऊ शकत नव्हती. म्हणून कार्य त्याच्यासाठी अर्ज करावा लागायचा, प्रक्रिया पूर्ण व्हायची आणि मान्यता मिळाल्यानंतर, पत्र आल्यानंतर तो कार्यक्रम व्हायचा. थोडंसं विषयांतर करून मुद्दाम सांगतो दोन मिनिटांमध्ये की याच्यामध्ये जे ज्यांनी परवानगी मागितली विशिष्ट उपक्रमासाठी, ती परवानगी येईपर्यंत ते हयात नव्हते, ते मेले होते. असं झालेलं आहे. पहिलं संमेलन जे मराठवाडा साहित्य संमेलन झालं, ज्याला निजाम प्रांतीय मराठी साहित्य संमेलन असं म्हटलं जातं, एकोणीसशे सदोतीस मध्ये पस्तीस मध्ये त्याची परवानगी मागितली. स्वागत अध्यक्षाची निवडणूक व्हायची, त्या निवडणुकीमध्ये तीन उमेदवार होते, एक दोन पडले, एक अर्थात दोन पडणार, एक निवडून आला, एक निवडून आला आणि ती परवानगीचं पत्र गेलं, परवानगी मिळाली नाही तोपर्यंत तो वारला, त्याचं निधन झालं. मग ज्याला दुसऱ्या क्रमांकाची मतं होती त्याला स्वागताध्यक्ष नेमलं. मग पुन्हा पत्रव्यवहार तो चालूच राहिला आणि गंमत अशी की परवानगी येण्यापूर्वी दुसराही गेला आणि जो खऱ्या अर्थानं पराभूत झाला होता, तिसऱ्या नंबरवर होता, त्याच्या स्वागताध्यक्ष पदासाठी ते संमेलन झालेलं होतं. ही परिस्थिती ही परिस्थिती म्हणजे या परिस्थितीमध्ये ही साहित्य संस्था आपल्या पूर्वसुरींनी आपल्या पूर्व पूर्वसुरींनी आपल्या पूर्वजांनी निर्माण केलेली आहे आणि म्हणून त्यांची भूमिका कोणाला काय वाटेल, आपलं काय नुकसान होईल याचा विचार न करता ती जी भूमिका आहे ती भूमिका पुढे नेण्याचा किंवा आजच्या काळाला धरून चालवण्याचा प्रयत्न सध्याचे कार्यकर्ते करतायत आणि म्हणून काही माणसं दुखावली जातात. त्याबद्दल मला सुद्धा वाईट वाटतं, मला वाईट वाटत वाटतं असं नाही, वाटत नाही असं नाही, आणि पण अशा पद्धतीची रचना ही करावी लागते, त्यासाठी ही साहित्य संस्था स्थापन झालेली आहे याचा अजून तरी आम्हाला भान आहे. अजून तरी मी एवढ्यासाठी म्हणतो की उद्या काय होईल, उद्याचे कार्यकर्ते काय करतील हे मला माहीत नाही, पण अजून तरी हे भान आम्ही ठेवलेलं असल्यामुळं अशा प्रकारचे विषय अशा प्रकारचे विषय जातीची की मातीची केवढी चर्चा झाली.
त्याच्यावर केवढी चर्चा झाली, किती उद्बोधक होती चर्चा, परिणामकारक अशा प्रकारची ती चर्चा होती आणि लोकांनी अभ्यास केलेला होता. अभ्यास करून नीट विचार करून सगळे लोक आलेले होते. तरुण पोरं होती त्याच्यामध्ये, म्हणजे आमचे तरुण सुद्धा चाळीशीचे होते, चाळीस पंचेचाळीस, अजून तरी विचार करतायत, अजून तरी विचार करतायत, नीट मांडणी करतायत. त्याचं याचं एक समाधान आहे संयोजकालाही आणि मराठवाडा साहित्य परिषदेला. दुसरे सुद्धा विषय हे सतत काम केलं आम्ही, एरवी सुद्धा काम करू. दुष्काळावर दुष्काळावर सहा संस्था महाराष्ट्रामध्ये काम करतात, लहान लहान सोडून, बारक्या बारक्या संस्था सोडून अशा प्रकारच्या मोठ्या संस्था सहा महा महाराष्ट्रामध्ये सहा संस्था काम करतात. कुठल्याही संस्थेला महाराष्ट्रामध्ये पडलेला दुष्काळ आणि मराठी साहित्यिकांनी या दुष्काळाकडे कसं पाहिलं या संबंधी विचार केलेला नाही. तो फक्त मराठवाडा साहित्य परिषदेने केला आणि दोन लाख रुपये खर्च करून, ऐपत नसताना दोन लाख रुपये खर्च करून त्याच्यावर दोन दिवस खूप संपूर्ण दोन दिवस चर्चा घडवून आणून दोनशे पानांचा विशेषांक आम्ही काढले. तो विकायला ठेवलेला होता, पण कोणी घेतला नसेल. तो संबंध जीवनाशी, मराठी जीवनाशी, मरा मराठी माणसांच्या जीवनाशी संबंधित अशा प्रकारचा प्रश्न त्याच्यामध्ये हाताळले. कोणी एक प्रत सुद्धा विकत घेतली नसेल हे हे मला माहीत आहे, पण निदान लोकांच्या नजरेस रमून जावा म्हणून तिथं ते प्रदर्शनामध्ये मराठवाडा साहित्य परिषदेचा तो मांडलेला आहे. आपले जे समाज सुधारक आहेत, ज्यांनी समाजासाठी ज्यांच्या प्रेतयात्रा निघाल्या, जिवंत जिवंतपणे प्रेतयात्रा निघाल्या, ज्यांचा छळ झाला, सावित्रीबाईंचा छळ झाला, महात्मा फुल्यांचा छळ झाला, विठ्ठलरामजींचा छळ झाला, या सगळ्यांच्यावर सगळ्यांच्यावर मराठवाडा साहित्य परिषदेनं उपक्रम राबवलेले, त्यांचे अंक काढले, त्यांच्यावर विशेषांक काढले. खूप जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं विचारपूर्वक मराठवाडा साहित्य परिषदेनं काम केलेलं आहे. आणि म्हणून साहित्य संमेलन घेत असताना सुद्धा मी आधी म्हटल्याप्रमाणे साठ टक्के चाळीस टक्के अशा प्रकारे विभागणी करून साहित्य संमेलन घेतलं जातं. इथंही तशा प्रकारची विभागणी करून सबंध कार्यक्रमाची रचना मराठवाडा साहित्य परिषदेनं आणि स्वागत मंडळानं मिळून अशा प्रकारची रचना केली होती. आता हा भाग वेगळा की साठ तीस टक्केच मनोरंजन इथं झालं आणि सत्तर टक्के प्रबोधन झालं. आम्हाला अपेक्षित साठ होतं, तर दहा टक्के वाढलं. ते श्रेय यांचं, ते श्रेय जे आहे हे ते श्रेय यांचं आहे. शेवटी तुम्हाला ते मान्य करायला पाहिजे की तुम्हाला सहकारी कसे मिळतात, त्यांना समज आहे की नाही, की हौस आहे. हौस आणि समज याच्यात फरक आहे. समज वेगळी आणि हौस वेगळी. हौस म्हणून करणं वेगळं आणि समज म्हणून करणं वेगळं. ती समज समजेच्या पाठीमागे जाणीवपूर्वकता असते.
जिथं समज असते तिथं जाणीवपूर्वकता असते आणि हौस असते तिथं अशा प्रकारची जाणीवपूर्वकता कोणत्याही प्रकारचा विचार वगैरे नसतो. आणि म्हणून आम्हाला यांनी या विषयावर काहीतरी आणखी पाहिजे अशा प्रकारची मागणी केली, म्हणून सुद्धा काही विषयांची रचना त्याच्यामध्ये झाली. म्हणून मी म्हणतो म्हणून मी म्हणतो निवड करताना सुद्धा आम्हाला ही दोन माणसं पाहिजे असं त्याने म्हटल्यानंतर ती दोन माणसं त्या ठिकाणी घालतात. तडजोडी संस्थेमध्ये ह्या कराव्याच लागतात. लोकशाही इतकं वाईट काहीच नाही. काम करण्यासाठी लोकशाही इतकं वाईट दुसरं काहीही असू शकत नाही. कारण निवडणुका आल्या निवडणुका आल्या की मग ज्याला काहीच कळत नाही पण तो सभासद आहे तो सुद्धा प्रश्न विचारतो. कशातलं भाषेतलं कळत नाही, वाङ्मयातलं कळत नाही, कशातलं काही कळत नाही, पण तो सभासद आहे. म्हणजे कोणत्या तरी कोणत्या तरी गाफील क्षणी तो सभासद झालेला आहे. त्यावेळेचे जे कोणते कार्यकर्ते असतील त्यांनी केलेला तो सभासद असेल, गाफील क्षणी तो झालेला आहे आणि तो गाफीलपणा अशा पद्धतीनं लोकशाहीमध्ये तुमच्या समोर उभा राहतो आणि मग तडजोड करा आणि मग तडजोड करावी लागते. तशी मराठवाडा साहित्य परिषदेला सुद्धा थोडीफार तडजोड करावी लागते. माझ्या दृष्टीनं सगळे परिसंवाद सगळे परि अगदी संत साहित्याच्या वरचा जो परिसंवाद आहे त्या परिसंवादाला सुद्धा आम्ही सामाजिकतेची जोड दिली, त्याला सुद्धा आम्ही जोड दिलेली आहे. नाही तर ज्ञानेश्वर या ठिकाणी जन्मले, तुकाराम महाराज जन्म इथं झाला, रामनाथ महाराजांचा जा जामला झाला अंबड तालुक्यातील वगैरे हे चरित्र सांगतात. एम एच्या पेपरमध्ये प्रश्न एक असतो, मराठीच्या विद्यार्थ्याला प्रश्न एकीकडेच असतो आणि उत्तर फक्त ते सगळं आत्मचरित्र त्याचं जे चरित्र आहे ते सगळं लिहून ठेवतात. आणि आम्ही न वाचता मराठीचे प्राध्यापक ना आले आमच्याकडे पेपर तपासायला येतात, मग आम्ही न वाचता पानं किती लिहिली त्यांनी, चार पानं लिहिली, मग चार पानात दहा पैकी आठ मार्क्स. अरे पण मध्ये काहीच नाही ना त्याच्या, मध्ये गेला तर तू दोनही दिली नसती त्याला, पण मध्ये जातो कोण? आणि म्हणून अशा संमेलनांच्या मधून मध्ये जाण्यासाठी लोकांनी प्रवृत्त व्हावं ही अपेक्षा असते. मध्ये शिरावं याच्यासाठी त्यांनी प्रवृत्त व्हावं, तिकडे झुकावं, तिकडे जावं आणि त्या दृष्टीनं काहीतरी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा मराठवाडा साहित्य परिषद असो, कोणतीही साहित्य संस्था असो, त्या साहित्य संस्थेची अशा प्रकारची अपेक्षा असते. नाहीतर एक दिवस आता रसिक फारसे येत नाही, एवढं मोठा सगळा खर्च केला, खरं म्हणजे अर्धा मंडप टाकला असता तर एक लाख रुपये आणखी त्यांचे वाचले असते. पण त्यांना असं वाटलं की सबंध उद्योगनगरी या ठिकाणी येईल आणि बसायला पुरेशी जागा पाहिजे, जेवणाची पाचशे सहाशे लोकांची सोय करून ठेवली, जेवले तीनशेच, दोनशेचा खर्च तर देणं आला, कारण त्यांनी तिकडे करूनच ठेवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला खर्च तर द्यावाच लागणार आहे. तसं या मंडपाचं झालं, अर्धा मंडप जरी केला असता तर काम भागणार होतं, पण त्यांनी असं गृहीत धरलं, धरावंच लागतं. आम्ही दोन हजार चारमध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन मी आणि मुळे अण्णांनी मिळून औरंगाबादला ज्या वेळेला घेतलेलं होतं त्यावेळेला अशाच प्रकारची रचना केलेली होती की किती लागतील आपल्याला निवास व्यवस्था एकटी लागते, पण तेवढी व्यवस्था केली आणि आमची व्यवस्था फुकट गेली.
आले नाही लोक तेवढे, म्हणजे बाहेरून. आपल्या इथं औरंगाबादला भरपूर गर्दी होती, चाळीस हजाराचा मंडप होता, पस्तीस हजार लोक होते, इतका मोठा मंडप होता. आणि खाली बसायची पद्धत होती त्या काळात, त्या काळामध्ये खाली बसायची पद्धत होती, काही मोठ्या संख्येने लोक बसतात, पस्तीस हजार लोक होते, यात काही शंका नाही उद्घाटनाला, कारण मी व्यासपीठावर होतो म्हणून समोरचं सगळं दिसतं. तर या पद्धतीनं साहित्य संस्थांनी आणि निमंत्रक संस्थांनी काम जर केलं तर मला असं वाटतं तर हे सा पुढेही अशा प्रकारची साहित्य संमेलनं घ्यावी याचं बळ साहित्य संस्थेला मिळू शकतं, मराठवाडा साहित्य परिषदेला मिळू शकतं. दुसरीकडे एक उदासीनतेचा विचार काल माझ्या मनात आला पाहून की कशाला घेतो आपण हे सगळं, बंद करायला काय हरकत आहे? कोणाचं जर काही बिघडतच नसेल आणि झटकन सुचली लगेच लिहिल्या चार ओळी आणि लगेच व्यासपीठावर आला किंवा व्हॉट्सअपवर टाकलं, असे कवीच जर फक्त निर्माण होत असतील तर त्यांच्यासाठी घ्यायचं का फक्त? त्याला काय अर्थ नाही. त्यापेक्षा बंद केलेली काय वाईट, का एक दहा वर्षात एक घेतलेलं काय वाईट, अशा प्रकारच्या निर्णयापर्यंत विचार करणारे कार्यकर्ते कार्यकर्ते एक कोणत्याही संस्थेत मराठवाडा साहित्य परिषद आपण सोडून हे जाऊ शकतात जाऊ शकतात. समाजाची इतकी उदासीनता इतकी उदासीनता जी ही इतकी उदासीनता ही मारक आहे. मी फक्त ओझरचा उल्लेख काल केला होता कारण वेळ खूप लागतो की आज साठच टक्के लोक बोलतात मराठी, बारा लाख बारा कोटीपैकी साठ टक्के लोक महाराष्ट्रात राहतात, बारा कोटी, आणि त्यातले साठ आपण पाचच धरू, पाच आणखी देऊ. दहा वर्षापूर्वीचं माझं जे समीकरण होतं ते आपण तेच कायम ठेवू, पाच मी फार उणे केले होते, पण आता ते न करता सुद्धा घेतलं तर पस्तीस टक्केच लोक, मग बाकीचे कुठे आहे? ही उदासीनता आहे. आणि या पस्तीस टक्क्यांच्या पैकी समजा नऊ कोटी लोक जर बोलत असतील तर नऊ कोटी लोकांच्या पैकी किती लोकांची मुलं मराठी शाळेतून मराठी माध्यमातून शिकतात? आता इथं सांगितलं गेलं की जगातले तज्ज्ञ, आपलेच नव्हे, आपले तर आहेतच, छागलासारखे, ते युजीसीचे अध्यक्ष होते छागला, न्यायमूर्ती छागला, छागलासारखे आपले तर आहेतच, बाबासाहेब आंबेडकरांसारखे, फुल्यांसारखे आपलेही आहेत, पण बाहेरचे सुद्धा सगळे जगातले विचारवंत सांगतात की तुमच्या भाषेतून मुलाला शिक्षण दिलं तर त्याचा आकलन शक्ती जास्त असल्यामुळे तो लवकर तो विषय समजू शकतो, तो प्रश्न समजू शकतो. नंतर तो त्या दुसऱ्या भाषेमध्ये भाषांतरित करू शकतो, तो त्या भाषेकडे नेऊ शकतो, पण समजणं आधी महत्वाचं आहे. आता आमच्या प्राचार्यांनी उल्लेख केला, थांब संपवतो मी, आमच्या प्राचार्यांनी उल्लेख केला की एका मुलीनं मध्ये एक कविता म्हणून दाखवली, त्याच्यावर माझी प्रतिक्रिया विचारली त्यांनी. मी असं म्हटलं की या मुलीची समजशक्ती उत्तम दर्जाची आहे.
तिला प्रश्न कळतो. मुख्य काय आहे की तुम्हाला जर कळला प्रश्न तरच उत्तर शोधू शकता तुम्ही, नाही तर उत्तर कशाचं शोधणार, उत्तर कशाचं शोधणार तुम्ही? तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे तुम्हाला की हे का घडतं, माझ्या जीवनामध्ये हे का आलं, समाजाच्या जीवनामध्ये हे का आलं, कोणामुळं आलं, कोणामुळं आलं, आणि मग याला काय प्रत्युत्तर द्यायला पाहिजे, संघटित द्यायला पाहिजे की एकट्याने द्यायला पाहिजे, याच्यावर विचार सुरू झाला पाहिजे आपल्या मनामध्ये, तर तर त्याचं हे अशा पद्धतीचं उत्तर हे येऊ शकतं, नाही तर अशी उत्तरं येणार नाही. आपण नुसतंच तो सांगतो म्हणून त्याच्या पाठीमागं पळतो हे काही बरोबर नाही, हे काही बरोबर नाही आहे. म्हणून त्यातून बाहेर येण्यासाठी अशी चर्चा ही आवश्यक असते. ती या संमेलनामध्ये मी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ सत्तर टक्के सत्तर टक्के उद्बोधनाच्या दृष्टीनं उद्बोधनाच्या दृष्टीनं झाली. हे या संमेलनाचं यश. बाकी व्यवस्था निवासाची त्या औरंगाबादला जवळ असल्यामुळं फार करावी लागली, पण त्यांनी ज्यांना गरज होती त्यांनी उत्तम व्यवस्था केली, उत्तम भोजन केलं. मी सांगितलं तसं शंभर एक लोकांचं तर जेवण नक्की वाया गेलं प्रत्येक वेळेला, रात्रीचं माहीत नाही पण दुपारच्या वेळेला नक्की शंभर शंभर लोकांचं जेवण हे वाया गेलेलं आहे. त्यातला माझ्या दृष्टीनं फायदा असा आहे की तो जो केटरर त्याने निवडलेला आहे तो आमच्या सिल्लोड तालुक्यातला, त्याच्यामुळे माझ्या माणसाला शंभर याचं जास्त पैसे मिळाले तर मला आनंद आहे. तो वेगळा भाग, तो वेगळा भाग आहे, पण हे तो वेगळा भाग आहे, पण हे झालेलं आहे आणि हे उत्तम केलं. ठीक आहे, ठीक आहे. ते म्हणून मी आपले विजयकुमार राऊत भाऊ, त्यांचे प्राचार्य, त्यांचे सहकारी आमचे विवेक जयस्वाल, विवेक जयस्वालांची माझी फार जुने संबंध आहे. विठ्ठलराव घुगे जेव्हा व्हाईस चान्सलर होते तेव्हा मी कला शाखेचा डीन असल्यामुळं नंबर दोनचा अधिकारी विद्यापीठाचा होतो. म्हणजे घुगे कुठं गेले की व्हाईस चान्सलरचा चार्ज माझ्याकडे असायचा. तो होताही महिना दीड महिना माझ्याकडे. ते गेले रजेवर गेले त्या काळात माझ्या हाता माझ्या माझ्याकडे तो चार्ज होता, पण माझं राज्यपालांनी माझी नियुक्ती केलेली होती. म्हणून तिथं काय चालतं हे मला विद्यापीठामध्ये काय चालतं हे आतून माहिती, आतून माहिती, बाहेरून तर एरवी माहीत असतं पण आतून सुद्धा मला ते माहिती. त्यासाठी यांनी फार या ठिकाणी कष्ट घेतले. योजना म्हणजे ज्याला विचार म्हणतो, विचारपूर्वक या संमेलनाची रचना करण्यामध्ये सहकार्य केलं, सहभाग केला आणि ते मुख्य म्हणजे ते या ठिकाणी उतरवलं, इम्प्लिमेंटेशन अशा प्रकारची इंग्रजीत आम्ही त्याला शब्द वापरतो. तर सगळे इंग्रजी लोक, इंग्रजीत बोलणारे लोक तो वापरतात. ते नीटपणानं केलं. म्हणून या संमेलनानं जी वैचारिक अशा प्रकारची प्रश्नाच्या दिशेनं जाणारी, प्रश्नाच्या उत्तराच्या दिशेनं जाणारी अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी घडू शकली. हे एक उत्तम अशा प्रकारचं फलित या संमेलनाचं आहे आणि त्याचा आनंद मी व्यक्त करतो, यांचे आभार मानतो. जेवढे तुम्ही हजर राहिलात, कारण बाहेरचे सगळे लोक निघून गेले की तुम्ही हजर राहिलात, तुमचेही आजार आभार मानतो. मी हे फक्त माझ्या वतीनं बोललेलो नाही आहे, मी हे विजयकुमार राऊत यांच्या वतीनं सुद्धा बोललेलो आहे. कारण हे जे आमचं जो बोलणं आहे ते बोलणं निरोपाचं बोलणं आहे. कालपर्यंत आम्ही तुमच्यासोबत होतो, तुमच्याबरोबर होतो, आता आम्ही तुमचा निरोप घेतो. म्हणून हे निरोपाचं भाषण आहे. या निरोपाच्या ह्याच्यामध्ये मी तुमचे सगळ्यांचे मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं मनापासून आभार मानतो. आणि ही जी विजय शिक्षण संस्था आहे, या विजय शिक्षण संस्थेचं दगडोजीराव महाविद्यालय, दगडोजीराव महाविद्यालयाच्या प्रांगणात विलासराव देशमुख साहित्य नगरी या या ठिकाणी निर्माण केली. मी काल एक आठवण सांगितली होती, बोलणार नाही त्याच्यावर. नगरी निर्माण केली, मोठं काम एका अर्थानं त्यांनी सामाजिक काम एक मोठं केलेलं आहे. त्याबद्दल मी विजय शिक्षण संस्थेचे दगडोजीराव दगडोजीराव देशमुख महाविद्यालयाचे त्यांच्या सगळ्या कार्यकारिणीचे, पदाधिकाऱ्यांचे आणि महाविद्यालयाच्या प्राचार्याचे, त्यांच्या सगळ्या सहकारी प्राध्यापकांचे, इतकंच नव्हे तर शिपायापर्यंत, पण त्याला.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.